Shree swami samarth. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, वसुबारसापासून आपण घराबाहेर दिवाळीचे दिवे लावायला सुरुवात करतो. वसुबारस व रमा एकादशीची पूजा अगदी साध्या पद्धतीने कशी करायची, गायची पूजा कशी करावी, गाय कोणती असावी म्हणजे वासरासह असावी की नसावी, कुठला नैवेद्य दाखवायचा, तसेच या दिवशी चुकूनही हा पदार्थ गायीला खायला देऊ नका, ज्यामुळे गोमाता आपल्यावर नाराज होईल. आपल्या हिंदू धर्मामध्ये असं मानलं जातं की गायीच्या अंगात 33 कोटी देव असतात, मग गायीला नाराज करून कसं चालेल, म्हणून तुम्हाला काही नियम आवर्जून पाळायचे आहेत. वसुबारसाच्या दिवशी गायीला खूप महत्त्व असते. वसुबारसाच्या दिवशी कोणत्या गायीची पूजा करावी, गायीला वासरू हवे का, कोणता नैवेद्य द्यावा, याच शुभ मुहूर्तामध्ये पूजा करावी. पूजा करताना कोणत्या चुका टाळाव्यात ही संपूर्ण माहिती आज आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. सर्वात पहिले आपण पाहू की वसुबारस व रमा एकादशी कधी आहे. तर यावर्षी 17 ऑक्टोबर 2025 रोजी वार शुक्रवार या दिवशी वसुबारस व रमा एकादशी किंवा गोवत्सद्वादशी आहे. आपण वसुबारसाला गाय आणि वासराची पूजा करत असतो. ही पूजा आपण आपल्या मुलाबाळांना सुख शांती मिळावी म्हणून करतो. तर आता ही पूजा कशी करावी? वसुबारसाला आपण आपल्याकडे गोठ्यात गाय असेल तर प्रत्यक्ष गायीची पूजा करू शकतो, किंवा जरी तुम्ही प्रत्यक्ष गायीची पूजा केली तरी घरात गाय वासराच्या मूर्तीची अवश्य पूजा करावी. जर तुमच्याकडे गाय वासराची मूर्ती नसेल तर ती नक्की आणून घ्या, किंवा त्याऐवजी गाय वासराच्या नावाची सुपारी मांडली तरी चालेल. गाय वासराची मूर्ती कशी असावी? आता प्रत्येकाकडे गायीची मूर्ती असते, पण आपल्याला वासरासह गायीची मूर्ती हवी आहे, कारण आपण ही पूजा आपल्या लेकरांसाठी करत असतो, त्यामुळे गायीची मूर्ती ही वासरासह असावी. आता वसुबारसाची पूजा कधी मांडावी? वसुबारसाची पूजा मांडण्यासाठी कोणता शुभ मुहूर्त असतो? तर ही पूजा आपण गोवत्स द्वादशीच्या दिवशी म्हणजे वसुबारसाच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी मांडू शकतो. ही पूजा आपण दिवसभरातून कधीही मांडू शकतो, पण यावर्षी वसुबारसासाठी शुभ मुहूर्त सायंकाळी 6:15 ते 9:06 पर्यंत आहे. तर आता ही पूजा मांडताना एक चौरंग किंवा पाट मांडायचा आहे, यावर एक नवीन कपडा टाकायचा. सर्वात आधी आपण कोणतीही पूजा करताना पहिले गणपतीची पूजा करतो, म्हणून सर्वात पहिले एक तामण घ्यायची, तिच्यात गणपती ठेवून त्याला आपल्याला गंगाजलाने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि साधे पाणी टाकून नंतर पंचामृत टाकायचं आहे. नंतर चांगलं पाणी टाकून पुन्हा गणपती स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. नंतर विड्याची पाने घ्यायची. आता बरेच जण विड्याची सिंगल पाने घेतात, तसं नाही करायचं. पूजेसाठी नेहमी जोडूनच पान ठेवायचं आहे, मग ते पान कोणतंही असो. आता या पानावर गणपती ठेवायचा आणि दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. गणपतीचा अभिषेक करताना ओम गण गणपतये नमः किंवा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. आता गणपतीला सर्वप्रथम हळदी कुंकू गुलाल लावून पूजा करायची, एक फूल अर्पण करायचं आणि विघ्ननाशक गणपतीला आरती ओवाळून प्रार्थना करायची आहे. यानंतर अन्नपूर्णा व बाळकृष्णाची देखील याचप्रमाणे अभिषेक व पूजा करायची आहे. अन्नपूर्णा व बाळकृष्ण देखील जोडून ठेवलेल्या विड्याच्या पानांवरच ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे अन्नपूर्णा व बाळकृष्ण नसतील तर तुम्ही त्यांच्या नावाने सुपाऱ्या मांडल्या तरी चालतील. आता त्या तामणमधलं सर्व पाणी तुळशीला अर्पण करायचं आहे. ज्यांनी सुपाऱ्या मांडल्या त्यांनी या सुपारीला अभिषेक करायचा आहे.
परत त्या ताम्हणमध्ये गाय वासराची मूर्ती ठेवून तिला देखील या पद्धतीने अभिषेक घालायचा आहे. जर गाय वासराची मूर्ती मातीची असेल तर तुम्ही फक्त तिच्या चारही पायांवर थोडं थोडं पाणी शिंपडा आणि मूर्ती चांगली असेल तर व्यवस्थित अभिषेक करून घ्या. आधी पंचामृत आणि नंतर स्वच्छ पाण्याने आंघोळ घालून मूर्ती स्वच्छ करा व एका कोरड्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्या. आणि ही मूर्ती देखील तुम्हाला विड्याच्या पानांवर ठेवायची आहे. यानंतर गाय वासराला हळदी कुंकू लावून एक फूल अर्पण करा, त्याची पूजा करून घ्या. पूजा करताना ओम कृष्णाय वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. ही संपूर्ण पूजा झाल्यानंतर या गाय वासराच्या मूर्तीला नैवेद्य दाखवा. नैवेद्यामध्ये गुळाचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य किंवा फळांचा नैवेद्य दाखवा. या दिवशी रमा एकादशी असल्यामुळे गायीला खीर किंवा कोणताही धान्याचा नैवेद्य दाखवू नका, कारण गायीमध्ये 33 कोटी देव असल्याने देवांचा एकादशीचा उपवास असतो. त्यामुळे फक्त उपवासाला चालेल असेच पदार्थ नैवेद्यामध्ये अर्पण करा. हे सर्व झाल्यानंतर सर्वप्रथम गणपतीची आरती करा आणि नंतर गायीची आरती करा. आणि ही पूजा करत असताना तुळस देखील जवळ ठेवायची आहे आणि तुळशीची देखील पूजा करायची आहे. ही सर्व पूजा झाल्यानंतर तुमच्या परिवारासाठी, तुमच्या मुलांसाठी गायीकडे सुख समृद्धी आणि नेहमी हसत खेळत राहण्याचा आशीर्वाद मागा. यानंतर उत्तर पूजा कशी करा? दुसऱ्या दिवशी सर्व देवांना व गायीला हळदी कुंकू लावून घ्या, पूजा करून घ्या आणि काही चुकले असेल किंवा नसेल तरी पण क्षमा मागा. पूजेतील देव देव्हाऱ्यात ठेवा आणि बाकीची पत्री वाहत्या पाण्यात विसर्जित करा. तुम्ही कशा पद्धतीने वसुबारसाची पूजा करतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा.